एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होत असलेल्या अखिल भारतीय एकोणीसावे अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या या पत्रकार परिषदेत आपणा सर्वांचं मी विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. या होत असलेल्या संमेलनाच्या निमित्ताने आज काही घोषणा या ठिकाणी विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या अध्यक्षा प्रतिमा परदेशीताई या ठिकाणी करणार आहेत. मी या पत्रकार परिषदेला त्यांनी संबोधित करावं आणि ही पत्रकार परिषद सुरू करावी.
सर्व पत्रकार मित्रमैत्रिणींचं विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं स्वागत. आज ही जी पत्रकार परिषद आपण घेतोय ती एकोणीसावं विद्रोही मराठी साहित्य संमेलन जे आपल्या शहरात होत आहे त्याची अध्यक्ष जाहीर करण्यासाठीची ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. पण अध्यक्षपद हे जाहीर करत असताना मला आमची आमची एक भूमिका आपल्यासमोर ठेवावीशी वाटते. आजपर्यंत म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव सालापासून विद्रोहाचा हा संपूर्ण प्रवाह सुरू झालेला आहे आणि सुमारे पंचवीस ते सत्तावीस वर्षाचा एक प्रदीर्घ प्रवास पर्यायी सांस्कृतिक चळवळीच्या उभारणीसाठी विद्रोही सांस्कृतिक चळवळीने दिलेला आहे. आणि सांस्कृतिक पर्याय उभं करत असताना आम्ही एकूण अठरा संमेलनं याच्यापूर्वी घेतलेली आहेत आणि एक आंतरराज्यीय संमेलन निपाणीला घेतलेलं आहे, विद्रोही साहित्य संमेलन, आणि एक स्त्री साहित्य संमेलन आम्ही पुण्याला घेतलेलं आहे. अशी एकूण वीस संमेलनं आजवर विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं ही आयोजित करण्यात आलेली आहेत. आणि हे या शहरामध्ये खरं तर दुसऱ्यांदा होत असलेलं संमेलन आहे. याच्यापूर्वी वीस वर्षापूर्वी संमेलन इथं तिसऱ्या क्रमांकाचं संमेलन इथं झालेलं होतं आणि यंदाचं एकोणीसावं विद्रोही साहित्य संमेलन जे आहे ते आपण इथे संघटित करतोय. विद्रोहीनं आजपर्यंत जे एकोणीस अध्यक्ष केलेले आहेत ते वैशिष्ट्यपूर्ण आहे. इथे निवडीची एक विशिष्ट प्रक्रिया आहे, म्हणजे साहित्यातले सर्व प्रवाहाचं प्रतिनिधित्व करणारे विद्रोही साहित्यिक हे विद्रोहीचे अध्यक्ष राहिलेले आपल्याला दिसतात. कवी असतील, नाटककार असतील, समीक्षक असतील, या सर्व क्षेत्र फॉर्ममध्ये लिहिणारे सर्जनशील लेखक हे विद्रोहीचे अध्यक्ष राहिलेले आहेत. आणि आपल्या संभाजीनगर औरंगाबादमध्ये होत असणाऱ्या या एकोणीसाव्या विद्रोही साहित्य संमेलनामध्ये सुद्धा अध्यक्षपद याच पद्धतीनं त्याची निवड त्यांची निवड आम्ही केलेली आहे. म्हणजे आजपर्यंत पहिला आमचा विद्रोहीचा जो प्रवास सुरू झाला नव्याण्णव मध्ये जे संमेलन झालं धारावीमध्ये, तिथे बाबूराव बागुलांसारखे दिग्गज साहित्यिक हे अध्यक्ष होते, यशवंत मनोहर होते, वाहरू सोनवणे होते, तारा रेड्डी होत्या, उर्मिलाताई पवार होत्या, श्रीराम गुंदेकर, हे साहित्यातल्या सर्व प्रवाहांचे प्रतिनिधी हे इथे संमेलनाचे अध्यक्ष राहिलेले आहेत. अठरावं जे साहित्य संमेलन आम्ही नुकतंच अंमळनेरमध्ये घेतलं तेव्हा या शहरातले आपले साहित्य
अभिव्यक्तीच्या वाटा लोक चोखाळतात, तर अशी संमेलनं होतील, होत राहतील, त्या ते सर्वजण एकत्र येतील एका विशिष्ट टप्प्यामध्ये. जसं साठीच्या दशकामध्ये दलित साहित्य संमेलन आदरणीय बाबुराव बागुल आणि कॉम्रेड अण्णाभाऊ साठे आणि नामदेव ढसाळ या सगळ्यांनी लिटिल मॅगझिन चळवळीच्या पार्श्वभूमीवर सुरू केलं. नंतर सत्तरच्या दशकात ग्रामीण साहित्य चळवळ सुरू झाली. Raram Borade sir, doctor Anand Yadav, doctor Vasudev Mulathe, doctor Kottapalle यांची. तर ते त्याच्यानंतर आदिवासी साहित्य चळवळ सुरू झाली. नेताजी राजगडकर, प्रभू राजगडकर, भुजंग मेश्राम यांच्या नेतृत्वात. नंतर स्त्रीवादी साहित्य चळवळ झाली, मुस्लिम मराठी साहित्य चळवळ झाली. या सगळ्यांनी दलित साहित्य चळवळीपासून प्रेरणा घेतली आणि या साहित्य चळवळी एका टप्प्याला नव्वदच्या दशकामध्ये बाबुराव बागुल, रावसाहेब कसबे, कॉम्रेड शरद पाटील, क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांना असं वाटलं की हे सगळं एकत्र आपण आणलं पाहिजे. मग त्याला सौंदर्यशास्त्र आणि समतावादी फुले शाहू आंबेडकरी साहित्य विचारांचा पाया देऊन दलित आदिवासी ग्रामीण संयुक्त साहित्य महासभा सुरू झाली. तर त्याची पाच संमेलनं झाली. आता संयुक्त महासभेचं रूपांतर विद्रोहीमध्ये झालेलं आहे. तेव्हा विद्रोह विद्रोही हे या सर्वांचा एक महाप्रवाह बनण्याची प्रक्रिया ही आता सुरू झालेली आहे. याच्यामध्ये अनेक प्रकारची साहित्य संमेलनं जी आहेत मराठीत होत असलेली, हे सगळे प्रवाह एकत्र दिसतील. आणि म्हणूनच मराठी विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचे पहिले अध्यक्ष बाबुराव बागुल होते, नंतर डॉक्टर यशवंत मनोहर होते, वारू सोनवणे आदिवासी कवी होते, आत्माराम कन्याराम राठोड भटके विमुक्त होते, डॉक्टर अजित नदम मुस्लिम मराठी साहित्य संमेलनाचे होते, स्त्रीवादी चळवळीच्या तारा रेड्डी होत्या, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतले नेते होते. तर हे सर्वजण याच्यात एकत्र आलेत विद्रोहीमध्ये. त्यामुळे विद्रोही हा या सर्वांचा महाप्रवाह आहे. पण तरी पण आपापल्या स्थानिक आणि समूहाच्या अभिव्यक्तीसाठी लोकांना अजूनही वेगवेगळ्या संमेलनांची गरज वाटते. तर एकत्र येत हा मंच निर्माण कर.
अभिजाततेचा दर्जा, ती भाषा काय सरकारची मोहताज नाही ना की तिला कोणी सरकारने एक ठप्पा दिला म्हणजे ती अभिजात होते एक. आणि दुसरं, अभिजाततेचे निकष काय हा विद्रोहीचा सवाल आहे. तुम्ही प्रमाण भाषेचे निकष त्याला लावणार असेल तर असले अभिजातता आम्ही गणत नाही.
त्यामुळे आम्ही आमच्या अभिजाततेचे अर्थ बोलणार आहोत. जे लोकपरंपरा, लोकसाहित्य या सगळ्या सकट जी प्राचीन बोलली जाणारी भाषा, जगणारी भाषा आहे, त्याचा काही दर्जाशी संबंध जोडला गेला आहे की नाही हे आमच्या दृष्टीनं अधिक महत्त्वाचं आहे. यांनी बनवलेले निकष हे ब्राह्मणी निकष आहेत, ते आम्हाला फारसे मान्य नाही.